माननीय नगरसेवक संजय तरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे शहर समन्वयक व माजी नगरसेवक संजय वामन तरे यांचा वाढदिवस आठ ऑगस्ट रोजी होता. पण गेल्या तीन वर्षापासून सुमार तरे कुटुंबावर वारंवार दुःखाचे प्रसंग येत असल्याकारणाने आपण आपला वाढदिवस साजरा करत नाही. शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे साहेबांनी सुरू केलेली समाजसेवेची परंपरा पुढे नेत दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आझादनगर शिवसेना शाखेतर्फे स्थानिक विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा उपक्रम राबवला जातो. त्याचाच एक भाग म्हणून काल दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आझादनगर शिवसेना शाखा येथील प्रभागातील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. मोफत वह्या वाटप कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार तसेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, दिवंगत धर्मवीर आनंद दिघे, शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून झाली.
आठ आठ ऑगस्टला माझा वाढदिवस असतो, पण मी वाढदिवस गेले तीन वर्ष वाढदिवस साजरी करत नाही, कारण दादा गेले, आमचा जयेश गेला, या यावर्षी आमच्या वहिनी गेलेत, म्हणून मी हा म्हणून मी हा प्रोग्राम आज ठेवलाय अकरा तारखेला, दहा तारखेला. परंतु काय माहितीये काय, दरवर्षी मी वह्या वाटतो, गेली बावीस वर्ष मी वह्या वाटतो, बावीस वर्ष नगरसेवक नगरसेवक असो की नसो, पण मी वह्या वाटतो, कारण दादांनी सांगितलं आहे की तू शेवटपर्यंत वह्या वाटत जा. आणि हे आमच्या आई बाबांच्या, दादांच्या यांच्या स्मरण स्मरणार्थ मी वह्या वाटतोय. एकही वर्ष मी चुकवलो नाहीये. तुम्ही वह्या बघा, वह्यांची क्वालिटी बघा की काही वाटत नाही आम्ही. आणि जे केलेले प्रोग्राम ते आमच्या मागे असतात आणि प्रत्येकाला मी वह्या आमच्या कार्यक्रमात वाटवतो. आणि हा जो प्रोग्राम आहे हा आमचे सगळे कार्यकर्ते आहेत, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख यांच्या सहकार्याने हा सगळा कार्यक्रम करतोय. यांचं पण दरवर्षी सहकार्य असतं, महिला आघाडी असो किंवा आमची युवा सेना असो, सगळे नेहमी आमच्या बरोबर असतात. त्यांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी असंच सहकार्य मला दरवर्षी करावं. तू तर थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा दरवर्षी वह्या वाटपांचा अ, कार्यक्रम आम्ही करतो, संजय तरे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त करतो आणि गेली दोन हजार मला वाटतं दोन पासना हा सातत्याने या शाखेतर्फे आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो. त्यावेळेला आठ तारखेला केला नाही, कारण आमचा हे वाढदिवस साजरा करणार नव्हते, परंतु कुठेही वाढदिवस साजरा केला नाही म्हणून सामाजिक उपक्रमाला आम्ही कुठेही फाटा देत नाही. सगळे कार्यक्रम होतो. आपण बघत असाल की जवळजवळ सगळ्या व- वयोगटातल्या मुलांना आम्ही या वह्या पूर्ण सवलत दरात वगैरे नाही तर पूर्ण फुकट आम्ही देतो आणि त्याच्या त्या वह्यांच्या पाठी आम्ही केलेले सामाजिक उपक्रम त्यांची.
विभाग प्रमुख सगळे एकजुटीने कामाला लागतात. It's a team work म्हणून आमचा हा कार्यक्रम अतिशय छान पार पडतो.